नमस्कार मित्रांनो, जगदीशच्या वाणीतून या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ असाल, मस्त असाल अशी मी आशा करतो. आज आपण एक वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. तो विषय म्हणजे आपल्या सर्वांशी निगडीत असलेला विषय आहे, आपली लोकशाही. आपली लोकशाही जगात मोठी आहे असं म्हणलं जातं आणि ह्या लोकशाहीचा आता उत्सव होत आहे आणि होणार आहे. या सर्व उत्सवाबद्दल आपण बोलणार आहोत. लोकशाहीचा सन्मान करण्यासाठी आणि लोकशाहीची बळकट करण्यासाठी जे आपल्या देशामध्ये होऊ घातलेलं इलेक्शन आहे, त्या इलेक्शनमध्ये म्हणजे मतदानामध्ये आपण सर्वांनी एकदम चांगल्या रीतीने भाग घेतला पाहिजे, सर्वांनी स्वस्फूर्तीने भाग घेतला पाहिजे. तर मित्रांनो, भारत देश तरुण आहे. या तरुणांनी तारुण्यपण आपलं कसं दाखवायचं आहे, तर आपलं तारुण्यपण आपलं मतदान करून दाखवायचं आहे. मतदान तुमचं मतदान पेटीपर्यंत पोहोचलं पाहिजे, तरच हा भारत देश तरुण राहील आणि बळकट राहील आणि लोकशाही आपली सशक्त राहील. जसं चंद्र आणि सूर्याचा प्रकाश माणसाला हितकारक आहे, आवश्यक आहे, तसं या लोकशाहीला आपलं मतदान, एक अनमोल मतदान या मतपेटीत गेलं पाहिजे. हे आपल्यासाठी लोकशाहीसाठी हितकारक आहे आणि आवश्यक आहे. मित्रांनो, पुढे जाऊन सांगायचं झालं तर भारतीय राज्यघटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना हा अधिकार दिलेला आहे. टाटा, अंबानी, बिर्ला त्यांना एकमताचा अधिकार आहे आणि जनसामान्यांना सुद्धा एकमताचा अधिकार आहे. तर आपण सर्वांनी टाटा, बिर्ला, अंबानी आणि जनसामान्याचा एकमताचा अधिकार आपण सर्वांनी एकसंघ मिळवूया. चला चला तर मग निर्धार करूया, आपण लोकशाही बळकट करूया आणि योग्य त्या दिवशी आपण मतदान करूया आणि लोकशाहीला पुन्हा एकदा बळकट करूया. मित्रांनो, असं म्हणतात की जसं रक्तदान माणसाला करणं आवश्यक आहे, रक्तदान केल्यामुळे माणसाचा जीव वाचतो, म्हणजेच या लोकशाहीचा जीव वाचतो. तर आपण सर्वांनी मिळून एकाच दिवशी एकाच दिनी आपण सर्वांनी मिळून मतदान करूया आणि लोकशाही वाचूया. मित्रांनो, हा माझा संदेश फार फार लोकांपर्यंत पोहोचावा. जगदीपच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आणि या लोकशाहीचा उत्सव आपण चांगल्या प्रकारे निर्धार करून चांगल्या प्रकारे व्यवस्थित भारत देशाला यशस्वी पोहोचूया आणि या भारत देशाचा आवाज जगापर्यंत गेला पाहिजे आणि जगाने सुद्धा नोंद घेतली भारतीय किती सशक्त आहेत, किती तज्ञ आहेत की सर्वांनी एका वेळेस सगळ्यांनी मतदान केलं आहे आणि भारत देशामध्ये टक्केवारी वाढली पाहिजे. चला तर पुन्हा एकदा लोकशाही बळकट करूया. नमस्कार.